पोलिसांकडून या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. बच्चू कडू यांचं संभाजीनगरमध्ये हे आंदोलन सुरू आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं संभाजीनगरमध्ये आंदोलन सुरू आहे. पोलीस देखील या आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. आंदोलकांना अडवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. तर बच्चू कडू यांच्याकडून प्रशासनाला निवेदन देखील दिलं जात आहे. दिव्यांगांच्या मुद्द्यावरून सध्या बच्चू कडू हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. संभाजीनगरमध्ये दिव्यांगांच्या मुद्द्यावरून बच्चू कडू यांचं हे आंदोलन सुरू आहे. प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकार विरोधात या प्रहारच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी देखील आपल्याला पाहायला मिळते. पोलीस आणि बच्चू कडू कार्यकर्त्यांना शांत करताना या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. पोलीस देखील या आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. आंदोलकांना थांबवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. दिव्यांगांच्या मुद्द्यावरून हे आंदोलन सध्या संभाजीनगरमध्ये सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित पवार. सुमित, दिव्यांगांच्या मुद्द्यावरून बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत. संभाजीनगरमध्ये ठिय्या आंदोलन सध्या त्यांचं सुरू आहे. आताच्या क्षणाची ही दृश्य आपण पाहतोय संभाजीनगरमधील आहेत. संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये प्रहार संघटनेचं आंदोलन सुरू आहे. दिव्यांगांच्या विविध मुद्द्यावरून.